हम्म चला, काय शिकत आहोत आता आज आपण? रेल्वे भरती व पोलीस भरती गणितातील सारखेपणा. कोणत्या विषयावरती? vayvari. म्हणजे मी हा हे काय शिकवत आहोत आज? हा म्हणजे तुम्हाला नेहमी प्रश्न पडते, वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी बोलत आहोत. तुम्हाला काय प्रश्न पडते? सर रेल्वेचे गणित बहुत कठीण राहते आणि पोलीस भरतीचे गणित बहुत सोपे राहते. हा पोलीस भरतीचा गणित शिकलो आपण काल, बरोबर आहे. आणि या माध्यमातून हा जो आहे तुम्हाला शिकवता शिकवता जे gadchiroli जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात राहतात त्या विद्यार्थ्यांसाठी ही जनजागृती आहे. म्हणून हा व्हिडिओ लाईक करता का शेअर करता का सबस्क्राईब करता त्याच्याशी मला काही लेणं देणं नाही, प्रामाणिकपणे सांगतो. पण सगळ्यांना नम्र विनंती आहे, हे माझं सामाजिक कार्य म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक gadchiroli जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. कारण या माध्यमातून आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न होत आहे राजपथ अकॅडमीच्या माध्यमातून. आता जी मराठीत रेल्वे भरती आलेली आहे आणि याच्या पहिलं हिंदीमध्ये रेल्वे भरती होत होती, तर ती आता तुमच्यासाठी अधिक सोपी झाली. म्हणजे आता तुम्हाला स्वप्न जसे वर्दीचे पडतात तशी स्वप्न कशाची पडली पाहिजे? रेल्वेची पडली. कशाची पडली पाहिजे? रेल्वेची स्वप्न पडली पाहिजे. म्हणून बघा, अजय व विजय यांच्या वयाची बेरीज सदतीस वर्ष आहे. अजय हा विजयपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, तर विजयचे वय किती? आपण एक गोष्ट बघितली आहे. हे करताना काय बघितले आहेत? दोन गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट काय? ज्याच्या नावापुढे नावापुढे काय आहे रे? चा, तो कोण? एक्स, त्याला एक्स माना. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय शिकलो आपण? तर ज्याच्या नावापुढे नावापुढे काय आहे? पेक्षा. हा, त्याची अपेक्षा काय आहे रे? मी एक्स. काय? ज्याच्या नावापुढे पेक्षा, त्याची अपेक्षा काय आहे? मी एक्स, म्हणजे त्याला एक्स माना, त्याला एक्स माना. या दोन गोष्टी मला माहिती आहेत का? मग काय करा, गणितामध्ये वाचताना पूर्ण विराम पण असते, त्याचाही वापर करा, बरोबर आहे. आणि आपला गणितात पोचकते कोटी माणूस माहित आहे का? आपण गणित सलग वाचतो, त्याच्यामध्ये पूर्ण विराम विराम येते, याच्यावरही लक्ष ठेवावं लागते. आणि म्हणून काय, आता बघा मी गणिताकडे जातो आणि चिन्हांचा योग्य वापर हे शिकलेला आहोत, बरोबर. चला, अजय व विजय यांच्या वयांची बेरीज सदतीस वर्ष आहे, बरोबर आहे. मग अजय हा हा म्हणजे आता काय होते गणितीय भाषेत?
हा म्हणजे बरोबर होते, बरोबर. अजय हा विजय पेक्षा आला का? पेक्षा पेक्षा कुठं आहे? आला का? मग अजयचे वय बरोबर किती असेल रे मला सांगा. मग काय झालं? अजयचे वय बरोबर किती? एकाचे वय भेटले का? सॉरी सॉरी विजय आहे खरं. हा, कोणाचे? विजयचे. हे हे कोणाचे वय आहे? विजयचे. म्हणून हा काय विजयचे वय काय पेक्षा कोणाच्या नाव पुढे आहे? विजयच्या. म्हणून काय विजयचे वय बरोबर काय? एक्स. मग अजय आहे आपला, मग अजयचे वय किती आहे? लहान आहे. लहान आहे म्हणजे काय आहे? काय कराल तुम्ही? कोणातून? विजयच्या वयातून अजयचे वय वजा करूया. म्हणून काय? एक्स वजा पाच. दोघांची वय भेटले, दोघांची वय भेटले. विषय एक फुल स्टॉप झाला. इथून वाचा, अजय हा विजयपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, म्हणजे विजय किती आहे? एक्स वर्षाचा आहे आणि अजय किती आहे? एक्स वजा पाच वर्षाचा आहे. पहिली गोष्ट कळली. चला मग या अजय व विजय यांच्या वयाची बेरीज म्हणजे काय? हा कोणाची रे? हा अजय अधिक विजय हा यांच्या वयाची बेरीज किती आहे? सदतीस वर्ष. ठेवलो का मी? मग मी तसंच सोडवतो आता. काय हे ठेवा, अजयच्या खाली अजयचे वय ठेवा, विजयच्या खाली विजयचे वय ठेवा. मग काय हा काय करू मी? बेरीज करायची आहे मला. हा मग काय करतो बघा, पहिले अजयचे विजयचे वय घेतो आता. एक्स अधिक एक्स वजा पाच बरोबर सदतीस झाले का? झाला. आता मला वय भेटल नाही का? याने सोडवता नाही का मला? सोडवता येते. गुरुजी साला हा आला तर कसा करायचा जी? प्रश्न पडते का नाही? आपला ठरला आहे का? लग्न कोणाचा कोणाचा शी होते? भोंबा तोंड्याचा भोंबा तोंड्याशी आणि थुतूर तोंड्याचा, हे दोघे थुतूर तोंडे आहेत का नाही? हा, आणि हा भोंबा तोंड्या आहे, याचा सारखा भोंबा तोंड्या हा आहे का नाही? म्हणजे हा इकडे जाईल, बरोबर आहे. म्हणजे हा का राहील? एक्स अधिक एक्स इकडे राहील, हा, आणि हा सदतीस आपल्या जागेवर राहील. हा कोणाकडे जाईल? इकडे जाईल ना. मग हा आपली जागा बदलवतो नाही, आपली याची गोष्ट कोणती आहे? हे वजा बाकीची, हा तिकडे घेऊन जाईल का नाही? पण इकडचा चिन्ह वजा बाकी इकडे जातात ना, का होते? बेरीज. इकडे गुणाकार असेल तर बरोबरच्या तिकडे, इकडे गुणाकार असेल तर तिकडे, इकडे भागाकार असेल तर तिकडे.
माहिती आहे सगळ्याला, म्हणून तो तिकडे जाताना काय होईल? प्लस, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, मग एक्स अधिक एक्स काय होते? दोन एक्स बरोबर सदतीस न पाच किती होतात रे? बेचाळीस. मग हा एक्स इकडे राहील, पुन्हा तीच पद्धती आपली. हम्म हा दोन याच्या तोंडासारखा आहे पण पण गुणाकारात आहे. याचा अर्थ काय होते? दोन गुणिला एक्स हा गुणाकारात आहे, तिकडे जाताना कुठे जाईल? भागाकारात. म्हणून काय होईल? बेचाळीस भागीला दोन, दोनचा भाग इथे आपल्याला देताच येईल किती? बे दुने चार, बे एक बे, म्हणजे एक्स बरोबर मला काय मिळालं रे? एकवीस मिळालं का? म्हणजे एक्स ची किंमत मिळाली, म्हणजे मला वय मिळाले का? बरोबर आहे कोणाचा? मग विजयचे वय बरोबर किती झाले रे? एक्स बरोबर किती? एकवीस. आणि अजयचे वय किती झाले? तर एक्स बरोबर किती आहे? एकवीस वजा पाच बरोबर किती आले आता अजयचे वय? सोळा आले का दोघांचे वय? दोघांच्या वयाची बेरीज सदतीस होते का? एक गोष्ट समजली का सर? एवढा लंबा सोडून तर आम्ही गणित सोडवायला किती आम्हाला पाच तास देतील का जी सोडवाले? देतील का जी? नाही. आता सांगतो बघा, पण हे काय आहे? याला म्हणतात बेसिक, याला म्हणतात बेसिक. हे समजलं पाहिजे, हे समीकरण मांडता आले पाहिजे. महत्वाची गोष्ट काय आहे, आता गणित कसं सोडवाल तुम्ही? दोघांची वय करायचं आहे का नाही? मी तुम्हाला सरासरी शिकवलं होतं ना रे, बरोबर आहे? यांची सरासरी काढता येते. काय म्हणते? अजय व विजय यांच्या वयाची बेरीज म्हणजे काय? अजय काय? अजय अधिक विजय यांच्या वयाची बेरीज किती आहे रे? सदतीस वर्ष. हे तर ठेवा. हा, आणि मग काय म्हणते? विजय अजयपेक्षा, म्हणजे विजयच्या वयातून अजयचे वय वजा करा लागल. हा, विजय वजा अजय, बरोबर आहे. हे दोन वर दोन वय भेटले. किती आहे फरक त्याच्यातला? लहान आहे म्हणजे काय फरक आहे, बरोबर आहे. म्हणून पाच. नेहमी ठेवा, लक्षात ठेवायचं, दोघांच्या वयाची दोघांच्या वयाची सरासरी हा म्हणजे कोणाचे वय मिळते? बरोबर, मोठ्या व्यक्तीचे व्यक्तीचे वय मिळते. हे हे सोडवताना लक्षात ठेवायचं आपण, बरोबर आहे. मग एक सरासरी कशी काढाल रे तुम्ही? सरासरी करताना काय करतो आपण तुम्हाला माहित आहे. म्हणून का करायचं? पाच अधिक सदतीस भागीला किती होतील? दोन. काऊन तर दोन संख्या आहेत. मग सदतीस न पाच किती होते? बेचाळीस भागीला किती? दोन. बरोबर किती आले? बरोबर एकवीस. हे कोणाचे आले? मोठ्याचे वय आले, मोठ्याचे वय. हा, एकाचे वय भेटले. लहानाचे वय करायचं असेल तर का करा लागल? या एकवीस ला इथं मधात ठेवून द्या, याच्यातला फरक पहा, याच्यातला फरक पहा, दोघातला फरक किती येते? एकवीस वजा पाच सोळा. सदतीस वजा एकवीस सोळा, म्हणजे सोळा हे लहान भावाचे वय आले. तर विजय म्हणजे कोण आहे? हा विजय आहे. तर विजयचे वय बरोबर किती असेल? म्हणजे मोठ्या भावाचे विचारले आहे, बरोबर आहे. तर याचे वय बरोबर किती असेल? एकवीस असेल. समजला का नाही समजला? बरोबर आहे. हा पोलीस भरतीचा आहे. आता याच्यामध्ये दुसरा महत्वाचा गणित आहे पोलीस भरतीचा, बरोबर आहे, तो घेतो, पाच करतो थोडासा. आता हा आता बघा दुसरा गणित बघा पोलीस भरतीचा काय आहे, लिहा नको, आपल्याला भेटणार आहे की नाही? अरे तुम्हाला तर मिळणारच आहे, बरोबर आहे की नाही? हा. राम व श्याम यांच्या वयांचे गुणोत्तर तीनास चार आहे. आपण गुणोत्तर प्रकरण चांगलं शिकलो की नाही? सात वर्षानंतर, आता मला शब्द सांगा, नंतर म्हणजे काय? नंतर म्हणजे काय? बेरीज. पूर्वी म्हणजे काय? बरोबर आहे. शब्द लक्षात ठेवायचे कोणते? नंतर जर म्हणाला तर याचा अर्थ होते बेरीज, आणि पूर्वी म्हणाला तर याचा अर्थ काय होते रे? वजाबाकी. या दोन गोष्टी लक्षात ठेवायचं. वाचा, राम व श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार आहे, फुल स्टॉप, पूर्णविराम. सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होईल, तर रामचे वय काय? कुणाचे वय विचारो, मला का काढता आला पाहिजे, लक्षात घ्या पहिल्यांदा. हा एक गोष्ट पूर्ण करा क्लिअर. पहिले मी एवढंच वाचतो. कोण लोक आहेत ते? राम आणि श्याम. काय? राम आणि हा काय? श्याम, दोन व्यक्ती. काय झालं त्यांचं? त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार आहे. यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? याचे तीन आहे आणि याचे किती आहे? चार. हो ठीक आहे. मग काय झालं? मग काय? सात साल बाद पिक्चर मध्ये होते का नाही? म्हणून सात साल बाद का झाला? सात वर्षानंतर. हा हे बघा, हे सात वर्षानंतर काय झालं? सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे म्हणजे यांच्याच वयाचे गुणोत्तर चारास पाच झाले, चारास पाच झाले, तर रामचे वय किती? एवढी गोष्ट तुम्हाला समजता आली पाहिजे. आता हे गणितांना सोडवता येईल का नाही आपल्याला? हा, पण बिलकुल साध्या पद्धतीनं तुम्हाला समजेल. हा, दहा सेकंदात उत्तर निघल या पद्धतीनं. याचं उत्तर कसं निघल लक्षात घ्या. याच्यात पहिली एक गोष्ट लक्षात ठेवायचा, काय? याच्यात नोट करून ठेवायच्या गोष्टी. दोन गुणोत्तरातला फरक पहा. पहिले पहिले का करा, दोन गुण गुणोत्तरातला गुणोत्तरातील उभा फरक बघावा. चला बघा दोघातला पहिला फरक काय? रामचा तीन वर्षाचा होता, सात वर्षात एवढा फरक पडला त्याच्यात. तीन वर्ष तुम्ही आता या, आता तुम्ही किती वर्षाचे आहात? पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षाचे असाल आता, बरोबर आहे का नाही? सात वर्षांनी किती वर्षाचे व्हाल रे? वाढाल का कमी व्हाल? वाढाल का नाही? मग त्यांचाही तसाच झाला आहे, वाढला का नाही? मग याच्यात फरक किती पडला रे? एकचा फरक पडला. यायचाही पहा किती फरक पडला, एकचा फरक पडला. दोघातला फरक कसा आहे? सारखा आहे की नाही? हा, मग जर फरक सारखा असेल तर फरकाने का करा, वर्षाला भागा, वर्षाला भागा. जे वर्ष दिलं असेल त्या वर्षाला भागा. काय वर्षाला म्हणजे काय? जो वर्ष दिलेला आहे ना त्या वर्षाला, तुम्ही मग समजता त्या वर्षाला नाही, नाही तुमच्या वर्षाला भागा, वर्षाला भागा. किती आहे? एक आला. मग सात न एकला भागता येते का रे? भागता येते. किती येईल उत्तर? उत्तर आलं सात. आता वय कोणाचे पाहिजे? या सातने काय ज्याचे वय पाहिजे त्याला गुणा. कोणाचे वय पाहिजे? रामचे पाहिजे का? पण कधीचे पाहिजे? हे झाले आजचे, आजचे, आणि हे का झाले सात वर्षा नंतरचे. हा, तर याचे वय बघा ना, तुम्हाला नंतरचे काढता येईल, आजचे. रामचे वन सात त्रिक, आजचे वय याचे वय एकवीस आणि याचे सातशे अठ्ठावीस, एकवीस अठ्ठावीस आजचे वय झाले आणि नंतरचे किती होईल? सातशे अठ्ठावीस आणि याचा साता पाचा पस्तीस. लक्षात येत आहे का? बरोबर आहे. आणि म्हणून यांचा हा गुणोत्तर तेवढा आला. आता लक्षात घ्या, तुम्हाला कोणाचे पाहिजे तर रामचे वय काढा. तर मग रामचे वय काय आहे रे बाबा? तर रामचे वय येईल एकवीस. उत्तर बरोबर आहे का नाही? पण तो प्रश्न विचारला असता तर रामचे सात वर्षानंतरचे वय किती? अठ्ठावीस. गुणोत्तर किती आला? मग गुणोत्तर याचा सात आठ चार येते का? अठ्ठावीस पस्तीस जर असले तर सारख्या फाड्याचा भाग गेला पाहिजे त्याच्यात. सात चो साता पाचा आला का रे गुणोत्तर येतोच? लक्षात आहे का नाही? समजला का? हा लिहा. तर काय याच्या पहिलचा गणित सगळ्यांना समजला का नाही? समजला का? आता बघा, ते पोलीसचे होते. कोणाचे होते? ते तलाठीचे होते, पोलीसचे होते, सरळ सेवेचे गणित होते. marathi पोरगा रेल्वेमध्ये का बरं नाही जाऊ शकत?
काऊन नाही जाऊ शकत? एका कारणामुळे. marathi gadchiroli च्या पोराला व रेल्वेचे स्वप्न का नाही पडत? एका कारणामुळे. गडचा gadchiroli चा पोरगा स्वतःला मागं का समजते? एका कारणामुळे. आणि दुसरं कारण म्हणजे काय? त्याला योग्य मार्गदर्शन भेटत नाही, महत्वाची गोष्ट. आणि गणितासारखा सोपा विषय कुठेच नाही, पण आपणच त्याच्यासाठी सोपे नाही आहोत गणितासाठी, बरोबर आहे का नाही? म्हणून लक्षात घ्या. म्हणून परत एकदा हे गणित सांगण्यापूर्वी आतापर्यंत आपण दोन गणितामध्ये का बघितलं का बघितलं पोलिस भरती, तलाठी भरती, सरळ सेवा भरतीचे. आता जे परीक्षा आहे कशाची? R R B N T C P, भरपूर जागा निघलेल्या आहेत दहावी आणि बारावी बारावी आणि ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांसाठी, बरोबर आहे? बघा त्याच्यातला फरक का राहते, हे शिकतो आपण, हे शिकवलं थोड्या वेळापूर्वी, लक्षात घ्या, वाचा तुमच्याच भाषेत. आणि म्हणून सगळ्या मायबापांना आणि सगळ्या तुमच्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ भामरागडच्या पोरापर्यंत गेला पाहिजे. ही जबाबदारी तुमची आणि माझी सामाजिक जबाबदारी आहे. याचा काड्याकुड्या वेचणारा, जन राना वनात फिरणारी पोरगी, रानाविनात फिरणारा पोरगा रेल्वे भरतीमध्ये आता तो टीसी झाला पाहिजे, टीसी कलेक्टर झाला पाहिजे, स्टेशन मास्टर झाला पाहिजे. म्हणून त्यांच्यासाठी बघा, पिता माता और पुत्री की आयु का अनुपात, किती सुंदर शब्द आहेत. याच्यासाठी नाही जात होतो का नाही? हा, पिता म्हणजे काय होते रे, समजला का तुम्हाला? माता समजला का? और पुत्री, बरोबर ऐका का, पुत्री की आयु का, आयु म्हणजे काय? वय का, अनुपात म्हणजे काय? गुणोत्तर. किती आहे रे? बावीस वीस बावीस वीस नऊ है, म्हणजे आहे, इथं फुल स्टॉप आहे, पूर्णविराम आहे. दस वर्ष बाद, दस साल बाद, बरोबर आहे का नाही? दस वर्ष बाद यह अनुपात सत्ताईस पच्चीस चौदा होगा. माता की वर्तमान आयु ज्ञात करे नव्हे रे, हा तेच तर हिंदी आहे, ज्ञात करे असा का ज्ञात करे, तो ज्ञात करे आपल्याच झाला हा का हो ज्ञात करे, याच्यासाठी होय होय आम्ही. आणि म्हणूनच हा माझा अट्टहास आहे मराठीतल्या पोरांना आता हा मराठीत येईल. आतापर्यंत काय शिकल्या? दोनच अनुपात शिकले होत्या, दोनच गुणोत्तर, आता तीन आला. फरक काय पडेल का रे गणितात? अजिबात नाही पडेल, हम्म काही जात नाही, फक्त काय होते, भेज्यात मार बसते. कसा पहा, हा काय, पिता माता और पुत्री म्हणजे कोण होते? पिता म्हणजे हा बाप होते, हा माता म्हणजे माय होते, हा आणि पुत्री म्हणजे पोरगी होते, आपल्या भाषेत पोरगी. यांच्या वयाचा गुणोत्तर किती आहे? हा हा दस वर्ष बाद. पहिले म्हणला का? मग आता पहिले म्हणला असता पहिले म्हणला असता तर का झाला असता? वजाबाकी. पहिले म्हणला असता तर मग बाद म्हणते तर का होईल रे? बेरीज. हे शब्द लक्षात ठेवायचे. म्हणून हा बाप वर्तमान, वर्तमान म्हणजे का होते? आजचे वय. कसे वय? हे वर्तमान आयु म्हणते की नाही? कधीचे वय? आजचे. म्हणून हे काय? आजचे वय, आजचे वय. याचे गुणोत्तर किती आहे बघा, बावीस, हा किती? वीस आणि किती? नऊ. हे आजचे झाले. मग दहा वर्षानंतर फरक पडला. कसा फरक पडला? बहु फरक पडला. कसा फरक पडला? बहु. बहु म्हणजे किती? दहा वर्षानंतरचे वय, दहा वर्षानंतरचे वय. याचा गुणोत्तर का झाला रे? सत्तावीस, पंचवीस, चौदा. नाही शिकवलो का याच्या पहिला? आता हा का कराल मग तुम्ही? सिंपलसी गोष्ट आहे. दोन गुणोत्तरातला फरक शोधा. पहिली स्टेज शोधा, किती आहे रे? पाचचा फरक आहे. येतं किती फरक आहे? पाच. येतं कितीचा फरक आहे? पाच. काय करावे? जर फरक कोणताही सारखा असेल तर त्या फरकाने कितीचा फरक आहे? पाचचा फरक आहे ना? या फरकाने कुणाला भागावे? वर्ष. वर्ष कुठे गेले? या वर्षाला भागा ना मग. किती आला भागाकार? भागाकार आला दोन तुमचा. आणि या दोन कोणाला गुणावे? ज्याचा वय पाहिजे त्याले. कधीच्या? जेव्हाचा पाहिजे. जर तुम्हाला आजचा वय पाहिजे, बापाचा वय आजचा किती झाला? बावीस गुणे आजचे वय चौवेचाळीस वय. हा, बावीस दुने चौवेचाळीस होतेत ना रे? हा, वीस दुने मायचा वय चाळीस वर्ष. हा, आणि पोरगीचा वय नऊ दुने अठरा. जमला का भजन? हा, मग वर्तमान हे, हे वर्तमान आयु है. ये कौन सा आयु है? वर्तमान आयु है ये वर्तमान. और दस साल बाद क्या हुआ? उसका आयु कितना निकलेगा? सात दुने चौदाशी, चार हातचा एक, बेदून चार एक, चौपन्न वर्ष. हा, दहा वर्षानंतर. हा, मग हे पंचवीस दुने पन्नास वर्ष आणि हे चौदा दुने अठ्ठावीस वर्ष. हा, भजन होत आहे का कीर्तन होत आहे सांगा मला? हा, हाच गणित आता मराठीत येणार आहे म्हणून म्हणता तुम्हाला कशाची तयारी करा आता? रेल्वेची तयारी करा. भरपूर जागा आहेत, परत जागा निघतील, त्या वारंवार जागा निघतील. म्हणून gadchiroli चा पोरगा कुठे गेला पाहिजे आता? रेल्वेची तयारी केलाच पाहिजे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांची या व्हिडिओला सबस्क्राईब करा, नाही तर नका करू. घाम काढताव का नाही तुमच्यासाठी? हे याच्यासाठी काढताव, विद्यार्थ्यांपोटी माझ्या मनामध्ये तळमळ आहे. मी नोकरीला लागलो, या gadchiroli जिल्ह्यातला प्रत्येक ज्याला मार्गदर्शन नाही तो पोरगा लागला पाहिजे, ही माझी तळमळ आहे. आणि म्हणून सगळ्या मायबापांना दहा बोटाचे हात जोडून विनंती करतो, सगळे सामाजिक कार्यकर्ते असतील जे विद्यार्थ्यांसाठी काम करत असतील त्या सगळ्यांना दहा बोटाची विनंती करतो, हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा ज्यांना याची भीती वाटते का रेल्वेचे गणित कठीण आहे, ज्यांना याची हे माहिती नाही का रेल्वेची परीक्षा आता मराठीत होत आहे, ज्यांना हे माहिती नाही का रेल्वेची परीक्षा आता नव्यानं आलेली आहे तिची तयारी आम्हाला करता येते, त्यांना स्वप्न पडू द्या. त्या माय बापाच्या झोपडीमध्ये अंधार आहे तो एकदा त्यांच्या भविष्य साकारून उजळू द्या, एवढीच तुम्हाला विनंती आहे. ठीक आहे का? लिहून घ्या. हा, आता हा गणित बघा. हा, का आले gadchiroli चा पोरगा RRB ची तयारी करेल रे? हा वाचता वाचताच त्याला चक्कर येऊन पडते. वाचा गणित कसं आहे पहा. अमन के परदादा की आयु एक सौ पांच वर्ष है. अमन के पिता राम सिंह की आयु अपने दादा की आयु की एक तृतीयांश है. पांच वर्ष पहले जब अमन का जन्म हुआ था तब राम सिंह की मां की आयु राम सिंह की आयु की दोगुनी थी. आता आम्हाला दोगुनी म्हणजे काय वाटते? दोगली बाई, बरोबर आहे का नाही? हे काय दोगली पण करायला गेली. मग विचारते ते अमन और राम सिंह की आयु का अंतर ज्ञात कीजिए. कहाले तयारी करल gadchiroli चा पोरगा नुसतं याच्यासाठी? चुकरट गणित आहे. आता मी सांगतो पहा. अमनच्या के म्हणजे चा होते इथं, अमनच्या पंजोबा होते हा रे. हा का हो, कोण हो? परदादा म्हणजे कोण? पंजोबा माहित आहे आम्हाला. अमनच्या पंजोबाचा वय किती आहे? एकशे पाच वर्ष आहे. हा, अमनच्या बापाचा, अमनचा बाप हा रामसिंह चे वय त्याच्या दादाच्या वयाच्या, आता वयाच्या आला का नाही येत, च चाची चे दिसला तर का करतो रे आपण? झाला गुणाकार, येतीस केला पोरगा. हम्म म्हणजे का केला असता तो? राम सिंह की आयु हा कोणाच्या किती आहे म्हणला होता तो? पंजोबा. किती आहे पंजोबाचे वय?
एकशे पाच.
म्हणजे एकशे पाचच्या एक तृतीयांश आहे का नाही? मग मी का केलं असतं रे? एकशे पाच गुणीला एकशे तीन केलो असतो. वय माहित नाही झालं असतं का? तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक उरला तीना पाची. म्हणजे मला आता समजले का रे? राम सिंह की आयु म्हणजे रामसिंहाचा वय किती झाला? पस्तीस वर्ष. समजला का सिद्ध्या भाषेत? बरोबर आहे. विषय कट झाला. पाच वर्ष पहिले जब अमन का जन्म हुआ था, याच्या पाच वर्ष पहिले, तब राम सिंह की मां की आयु म्हणजे रामसिंह याच्या माईचा साकी नाका नाही रे, कोणाच्या? रामसिंहाची माय. कोणाची? राम सिंहची माय. हा दोबली होती का? अरे दोबली नव्हती, दोगुनी ती तिची वय म्हणजे का दुप्पट होती. आम्हाला का समजते? दुप्पट होती. दुप्पट होती म्हणजे काय होते? गुणीला दोन होते. कोणाच्या गुणीले दोन होती रे? रामसिंहाच्या गुणीले दोन होते. कोणाच्या गुणीले दोन होते? राम. म्हणजे रामसिंहाची वय किती आहे? पस्तीस गुणीला दोन म्हणजे रामसिंहाच्या माईची वय किती झाली? सत्तर वर्ष झाली का नाही? दोन गोष्टी कडल्या. रामसिंहाची वय किती आहे? पस्तीस वर्ष. रामसिंहाच्या माईची वय किती झाली? पस्तीस दुने सत्तर वर्ष. इथपर्यंत झाला का नाही? आयु रामसिंह की आयु की दोगुनी ती. हा म्हणजे मायचाही संबंध नाही आणि त्याच्या आच्याचाही आता काही संबंध राहिला का? अमन और रामसिंह की आयु का अंतर ज्ञात कीजिए. आता रामसिंहाचं वय किती आहे? रामसिंहाचा वय आज किती आहे रे? पस्तीस. आता हा अमन बिचारा पाच वर्षा पहिले जन्मला होता, म्हणजे आज किती वर्षाचा असेल? म्हणजे अमनचा वय किती आहे? अमनचा वय बरोबर किती आहे? पाच वर्ष. अंतर म्हणजे काय होतं रे? हे समजते का नाही gadchiroliच्या पोरायले? gadchiroliच्या पोरायले फरक म्हणजे काय होते? वजाबाकी समजते का नाही पोरायले? मग जर हे समजत असल तर हा गणित माझ्या gadchiroliच्या पोरायला सोडवता नसता आला. मग आजपर्यंत RRB काऊन नाही दिला, एनटीसीपी काऊन नाही दिला रे, ntpc काऊन नाही दिला रे? फक्त भाषेसाठी, बरोबर आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, आता मला सांगा मग रामसिंह आणि अमन यांच्या वयातला अंतर किती आहे? मला सांगा रे आता तुम्ही उत्तर किती आहे? तीस. वजा बाकी करा इथं किती आला? तीस. उत्तर आला तीस वर्ष. सोडवता नसता आला का? म्हणून पुन्हा एकदा सांगतो, हेच गणित आता कशात येणार आहेत? मराठीत. अभ्यास कुठून करायचा? तेच ज्या पुस्तकातून तुम्ही करता त्याच पुस्तकातून. आणि म्हणून मी shashikant madavi तुम्हाला प्रत्येक वेळेस हे सांगत आहो, आजपासून माझा हा प्रण घेतला आहो का gadchiroli जिल्ह्याचा पोरगा आता रेल्वेची तयारी केला पाहिजे. आणि या मेगा भरतीत gadchiroliचा पोरगा का झाला पाहिजे? टीसी झाला पाहिजे, स्टेशन मास्टर झाला पाहिजे, लिपी क्लर्क झाला पाहिजे, बरोबर आहे का नाही? तिथला मुख्य हे झाला पाहिजे, असं वाटते का नाही? म्हणून तुम्ही सगळेजण एक वेळा प्रण घ्या, सगळेजण, मी म्हणतो तसं सगळेजण म्हणा, gadchiroliचा पोरगा आता का झाला पाहिजे? म्हणा रे सगळेजण, हा तिकीट कलेक्टर झाला पाहिजे. का झाला पाहिजे? मोठ्या आवाजात तिकीट कलेक्टर झालाच पाहिजे. कोणता पोरगा? गड gadchiroliचा पोरगा स्टेशन मास्टर झालाच पाहिजे. काय झाला पाहिजे?
Gadchiroli चा पोरगा काय झाला पाहिजे? पुन्हा काय झाला पाहिजे? ट्रेन मॅनेजर झाला पाहिजे. आता काय झाला पाहिजे? ट्रेन मॅनेजर झाला पाहिजे. लक्षात राहील का? आणि हे गणित कोणाला येत होते? पहिलं रेल्वेची ना RRB ची परीक्षा, म्हणजे RRB ची परीक्षा बारावी बेसची आणि पंधरावी म्हणजे पदवी बेसची एकच एक्झाम होत होती. तर तेव्हा असा गणित येत होता, बरोबर आहे. आता बारावीचे पेपर अलग आणि पदवीवाल्याचे हा पदवीचा दर्जा होता. बारावीचा दर्जा सोपा नाही राहील का याच्यापेक्षा? आणि हा असाही दर्जा असल, मराठीत असता हा गणित, हा तर हा गणित कसा, हा गणित आला नसता का? म्हणून सगळ्यांना परत एकदा विनंती करतो का हा व्हिडिओ प्रत्येक घरापर्यंत पोचवा, Gadchiroli च्या एका एका झोपडीपर्यंत पोचवा, ज्यांना आपल्या gadchiroli जिल्ह्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन नाही. आणि ही जी बॅच आहे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण लवकरच चालू करत आहोत एकाच फीजमध्ये. कोणती? पोलिस भरती, सरळ सेवा भरती आणि काय रेल्वे भरती, तर तो सांगू आपण. आणि येणाऱ्या रविवारी यासाठी स्पेशल याचा अभ्यासक्रम आणि पोलिस भरतीचा अभ्यासक्रम कसा साम्य आहे त्याच्यावर काम करू. ठीक आहे, धन्यवाद.